एखाद्या रंगामध्ये पांढरा रंग मिसळल्यानंतर तो रंग कसा फिक्का होतो, तसा आज सूर्याचं झालंय. अगदी फिक्कट भगवा रंग दिसू राहिलेला आहे सूर्याचा. आणि आजचं वातावरण बघा बाहेर अवतीभोवती, तर कारण हे धुकं, पूर्ण पहाटेपासून हे धुकं आणि बघा पूर्ण असं धुकंच धुकं आहे. आता तरी निवळलं, पण पहाटे तर खूप दाट धुकं पडलेलं होतं. आणि आत्ता वाजले आहेत आठ, तरी काही धुकं निवळलेलं नाही आहे. झाडाझाडातून, पानापानातून, सगळीकडून घरावर तर सूर्याला सुद्धा झाकलं होतं. आत्ताच सूर्य दिसू राहिलेला आहे हा.
One hour later.
किती धुकं बघा. आणि मी वावरात घेऊन आले तुम्हाला. हा भुईमुग आता चांगला डोकावर राहिलाय. का हो काका, आता एवढा भुईमुग येऊ राहिलाय? हा, एवढा भुईमुग येऊ राहिलाय, आता पक्षी येत आहे का? पक्षी खाते ये आता, पक्षी खातील.
नाही नाही, पक्षी नाही खात.
मी तेच म्हटलं ना, आता भुईमुग आलाय.
पक्षी नाही, पक्षी नाही खात.
आका म्हणे तू नाही गेली का? म्हटलं आता बरेच पानावर आले ते,
पक्षी खात नाही ते. लोक ते उडवलं ना तो कागद, तो पण आणायला चिखल आहे तिथं.
काठी घेऊन यावं लागन मग ती तिथून. आमचं वाफे पण बनवायचं आहे आम्हाला, मेथीचं वगैरे करायला आणि मोहरीचं. आता येईन दुपारी, तर अजून वातावरण निवळलंच नाही आहे, निवळलं पण नाही म्हणते येईन दुपारी, दुपारच्याला. आणि आपला भुईमुग छानपैकी आता वर येऊ राहिलेला. जायचं ना.
कुठे इथलं इथं भुईमुग आहे का या गावात आहे?
गवार आहे, गवार, ही गवार आहे. इथं गवार लावेले, इथं धणे लावेले आणि हा लसूण आहे आ, उरलेला.
इथं लवकर
आणि इथं भुईमुग आहे. मग आता हे मग तिथं तर कोथिंबीर आहे. मग हे इथं काहीच नाही, पण इथं पाहिजे कोथिंबीर दिसू राहिली. मग आता ते आणल्या कांड्यात, आणि ते कांड्या आणले ना, मग आता इथं कांड्याचं काय करायचं? कुठं टोचते आता?
ते लाईन घे.
असं आतमध्ये नाही घुसता येणार बरं का, ओलई.
मग कसं काय बाहेर, मग कसं काय लावणार गोष्ट आहे.
तिथं इथं कोथिंबीर आहे, ही पाय कोथिंबीर आहे. घे पटकन कुठे टोचूनावर, म्हणजे पोचले जातील तर थोडेसे लांब घे.
लई जवळ नको घेऊ. तिथं तर गवार आहे ना, गवार येईल तिकडं तिकडं पाय कोपऱ्यात. हे लसूण होईल ग, काय एवढा लसूण करायचा आहे आपल्याला.
राहू दे आता, तिला ती मी ते पुण्याला तिला विकत घ्यावंच लागत.
बस झालं, जाऊ दे.
राहू दे ना आता, ही जागा रिकामीच आहे.
हा कुठं कुठं टुचू टुचू ठेवलं ग, एक जागा रिकामी नाही ठेवली अक्कानी. गवार तर लसूण बी
काय लसूण लाव, गवार लावली बा.
आणि आता मोरी, आणि मोरी टा लावायची आहे, काकांना माहिती नाही आहे. आणि ते चुपचाप लावायचं आहे आणि त्याच्यासाठी माहिती आहे तू म्हणे काकांना सांगू नको, जाऊ दे नाही तर बोलतीन बोलतीन.
माहिती का म्हणले होते, पण मग म्हणलं मग
झाले आता, आता बस झाला बाई लसूण. आता आणखी कुठं टोचती, बस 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 बस. ती लावली ती लसूण.
तिकडचं वाचन
नको नको तिकडं नको घुसू, ते आता कोथिंबीर उगली त्याच्या अगोदरच करायला लागत होतं.
जरी उतरले तर जागा रिकामीच आहे.
नको ते अजून ओलं आहे बाई, नको. तर आता मी इकडं आता हे आहे, हे याला मेथीला करून घेते हे चांगलं वाफा, म्हणजे मग आहे ना डायरेक्ट आता चार पाच दिवसांनी पाणी द्यावं लागेल. हे सुकलं का पुन्हा पाणी द्यावं लागेल, तर मग त्या दिवशी लावता येईल, पण आधीच वाफे करून ठेवते मी ते.
इकडं काय कर
मेथी
वाढवायचं
तूच म्हटले ना वाढवायचं नाही करायचं का?
बघा ना, दोन वाजता.
हा ना, मग व्यवस्थित तर करते ना. ठीकठाक असं गोडवाणी दिसून सरळ ते वाकडे तिकडे वाटू राहिले.
पुढं मला असं वाटतं मग आणि पुढं काय करायचं पडायच्या वेळेस तो बस ना. आता जरा हा एक वाफा पूर्ण सपाट करू. आता हा मेथीला बस झाला ना. आता आणखीन एक मेथीला का शेपू, आणि इकडं कोणतं करायचं? दोनच ना.
नाही तर मग त्या दोन मा वाफे मोठे ना
ते दोन वाफे मेथी आणि ही शेपू. तसे वाफे आधी ऑलरेडी आहे तयार, फक्त व्यवस्थित करून घेते हे. पण एक वाफा बनावा लागेल तो मोहरीला. आता मेथीचे दोन वाफेची माती घेतली ओढून, एक सारखं करून घेतलं. आता हे करायचं शेपूसाठी आणि मोहरीसाठी ते तेवढं अक्का बसली आहे त्या लाईनीत करायचं. आणि तो तर करावाच लागणार आहे, ती तर करेलच नाहीये. चला आता झाला शेपूसाठी वाफा. तर माती व्यवस्थित लावून घेतली आहे. झालंय आपलं. हे तीन वाफे केले. अजून चार पाच दिवसांनी पाणी द्यायचं तेव्हा टाकता आलं असतं ना. तर हे झाले ते तीन वाफे. हे शेपूसाठी फक्त माती सरळ गेली आहे, बाकी काही ऑलरेडी तर वाफे होतेच इथं. आता हा जो आहे ना हा आडवा करायचा आहे मोहरीसाठी, तो तो बनवावा लागेल, तिथून पाण्याची सोय पण करावं लागेल मला. तर आता इथून मला फक्त तू सांग, मग जा तू घरी.
पुढे घे थोडं. लांब नसतात.
किती लांब करायचा आहे तो सांग मोहरीसाठी.
अजून घे ना थोडं.
कुठं? इथपर्यंत.
थोडा रुंदून घे म्हणजे
अजून घेऊ मोठा? इथपर्यंत, पायापर्यंत. एवढा
घे रुंदून.
कर ना चार वाजता आहे.
माती ओढून ठेवते, पुन्हा ठीकठाक करते ना.
आपण चहा घेऊन आला का थोडं उन्हात.
माती ओढायची. निम्म झाला तर हे इकडून घेते माती, अशी अशी इकडूनच्या साईडची माती ओढून घेते. आता राहिलं अगदी थोडस. जाय तिकडे निघायचं का?
मग आता दुपारी.
चला आता हे थोडंसंच राहिलंय. आता चार वाजता कारण आहे ना, चार वाजता येते. आता लय ऊन लागत आहे. हो, तहान पण लागली, पाण्याची बाटली पण नाही आणली मी अजून. तिथं आहे ना हे करायचंय. ह्या मोरीच्या हा जो वाफा आहे एवढा भल्ला मोठा, त्याला पाण्याची सोय पण करावं लागेल. मग जरा आता चार वाजताच येते, लय ऊन लागू राहिले. चला आता चार वाजले आणि आई आणि मी पुन्हा चालले, ते तेवढं करून घेते. आणि बी कधी लावायचे आता नंतर लावू, कारण आता आहे ना तेवढंच करायला आता बराच वेळ जाणार आहे. पावडी आणि हे घेतलं. आता हे जे आहे ते हे सगळं झालेलं आहे. आता फक्त पाणी जाण्यासाठी इकडं हे करू राहिलंय, काय म्हणते ग, पाट. पाणी जाण्यासाठी जाण्यासाठी इथं पाट, हां पाट ना. आणि इथंच असं पालक वगैरे बघू लावायचं, काय अजून ठरलं नाही आहे ते, तर बघू ते. आता म्हटलं एवढं खोदण्यापेक्षा अशी माती टाकलेली बरी आहे, इथं खड्डा होऊन जाईल ना त्याच्यापेक्षा. आता बेस्ट. आता आलं लक्षात. चला आता हे झालं एवढा भाग, आता राहिलं कडेचं तेवढंसच भाग. हा एक ऑलरेडी वाफा होईल ग कडेचा.
नको काय करायचं तिथं.
तू लसूण लावायचा असेल तर आणखीन होईल इथं. बस झालं.
नाही तर पालक लावा तिथं कोपऱ्यात.
पालक तिथं लावणार तिथं पाण्याच्या जागी.
दोन वाफे मेथीला.
हे बघ, दोन वाफे मेथीचे झाले पुचा आणि हे का रिकामा राहतोय
पालक.
का पाय ठेवायला ठेवू?
हा, मग पाणी फवारा, पाणी भरायचं.
हा, माती बीती लागली तर मग घेऊ का एवढंच करून आता. दुपारी ना खूप असं गरम होत होतं बाई, आणि असं वाटलं घरी जा, पाणी नव्हतं आणलं काय नाही, आता तरी पाणी आणलंय त्याच्यामुळे काय नाही, घडी घडी ताण लागत. बरं झालं का आता? तर आता हा झाला आपला मोहरीचा कम्प्लीट वाफा, एवढा मोठा वाफा गेलाय. आता एवढं केलं तरी अजून हावरी राहिली ना,
नको आता हवं.
हावरी नको. आपण हे लावू राहिलं ते पाण्याच्या दृष्टीने लयच हाव हावपणा करू राहिले, पाणी कमी आहे यंदा पाऊस नाही म्हणून.
नाही, मध्यंतरी एक दिवस वाफा भर भरता येते.
हा
मध्यंतरी एक दिवस या आठवड्यानं येतं ना भरायला.
हा ते दोन दिवसांनी होईल म्हणा, पण मग पुन्हा पाण्याचं सोय नाही व्हायची ना. तर चल जाऊ दे, आपला भुईमुग चांगला पण आला पाहिजेत. तर हे झालं आहे. हा बघा, हा मोहरीसाठी इथून एवढा मोठा, तर हा इथपर्यंत एवढा मोठा वाफा बनवलाय आणि पाण्याची सोय असं केलेलं आहे. आता काका आल्यावर बघतील पाण्याचं काय करायचं कसं. तर याच्यामध्ये चल पालक लावून देऊ, कारण पाणी हे रिकामच राहील ना. तर मग हे इथं पा पालक वगैरे लावून देऊ, कारण इथं डायरेक्ट सोय केली ही एवढ्यालाच, म्हणजे मग इकडं काही बंद चालू करायचा काही प्रश्न येणार नाही, डायरेक्ट इथं भरलं का झालं. आणि हे आता आता दुपारी केलेले होते आणि हा संध्याकाळी. माझ्याकडे ट्रायपॉड नाही तर मी ही या ट्रायपॉडचा म्हणून उपयोग करू राहिले, याला बांधून वगैरे हा छोटा फोन असा वापर करते. आणि चला आता कसा वाटला आजचा व्लॉग? मग आजचं सगळं कामात दिवस गेला. दुपारी काय अर्धा पाऊण तास, नाही एक तास आलो होतो, आणि आता जवळजवळ एक तास एक दीड तास झालं आहे. तर मग आता मेथी वगैरे ते आम्हाला आत्ताच लावायची होती, पण काय झालं की आता मेथी, शेपू आणि मोहरी जेव्हा पाणी द्यायचं आहे, भुईमुगाला जेव्हा पाणी द्यायचं आहे ना तेव्हाच आम्ही फोकणार आहे. तर मग आता म्हटलं की त्या दिवशीच फोकून टाकू, आदल्या दिवशी फोकू आणि दुसऱ्या दिवशी पाणी देऊ. तर चला मग आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. चॅनलवर जर कोण नवीन आलं असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.